येळकोट येळकोट जय मल्हार असा जयघोष करत भंडारा उधळत भव्य पालखी मिरवणूक काढण्यात आली. नांदगाव येथील मल्हारवाडीचे ग्रामदैवत श्री खंडेराव महाराज यात्रा मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. दिनांक तीस मार्च रोजी सकाळी दहा वाजता भव्य मिरवणूक काढण्यात आली. सायंकाळी सहा वाजता पारंपरिक बारागाड्या ओढण्याचा कार्यक्रम पार पडला. बारागाड्या ओढण्याचे यंदाचे मानकरी चिरंजीव मानस उमेश उगले हे होते. कार्यक्रम बघायला हजारोंच्या संख्येने भाविकांची गर्दी बघायला मिळाली. सगळीकडे भक्तिमय वातावरण झाले होते. डीजे व ढोल ताशाच्या गजरात कार्यकर्त्यांनी तालावर ठेका लावत मिरवणूक काढून आनंद घेतला. शिवमल्हार पार्टी वैजापूर आयोजित नांदगावच्या मल्हार भक्तांसाठी खंडोबाचा जागरण गोंधळाचा कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. दर्शनासाठी मल्हारवाडी येथील खंडेराव महाराज मंदिरात दर्शनासाठी भाविक आपले परिवार सह कुटुंबासहित रांगा लावून दर्शन घेतले. Maharashtra twenty four news channel, Nandgaon.